भगवान विष्णू हे विश्वाचे पालनहार म्हणून ओळखले जातात. म्हणूनच विश्वात जेव्हा जेव्हा पाप वाढेल तेव्हा तेव्हा ते अवतार घेतात. वामन हा भगवान विष्णूच्या दशावतारातील पाचवा अवतार आणि त्रेतायुगातील पहिला अवतार होता. तसेच तो भगवान विष्णूंचा पहिला असा अवतार होता जो मानव रूपात प्रकट झाला होता. वामन अवतार हा भगवान विष्णूंचा एक महत्त्वाचा अवतार मानला जातो. याच अवतारात भगवान विष्णूंना द्वारपाल बनावे लागले. याच विषयावरील माहिती आज आपण व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहत आहात किलबिलClub. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रजापती कश्यपांच्या दोन पत्नी होत्या. एकीचे नाव होते दिती, दुसरेचे नाव होते अदिती. अदितीची मुले होती देव म्हणजेच सुर आणि दितीची मुले होती दैत्य म्हणजेच असुर. या दोघांचेही पटत नव्हते. दोघेही नेहमी आपापसात भांडत राहिल्याने अनेक वेळी झालेले देवासुर संग्राम पुराणात प्रसिद्ध आहेतच. देवांचे गुरु होते बृहस्पती आणि दानवांचे गुरु शुक्राचार्य होते. या दोघांच्या विचारांमध्ये मतभेद होते. भक्त प्रल्हाद यांचा नातू बली हा राक्षसांचा राजा होता. एकदा देव आणि राक्षसांमध्ये भयंकर युद्ध झाले, ज्यामध्ये राक्षसांचा पराभव झाला आणि दैत्य राजा बलीचा इंद्राच्या मेघगर्जनेमुळे मृत्यू झाला. जिवंत राक्षस मृत राक्षसांसह लपून बसले. मग राक्षस गुरु शुक्राचार्यांनी मृत संजीवनी विद्येने raja bali आणि इतर राक्षसांना जिवंत केले. यानंतर गुरु शुक्राचार्यांनी राजा बळीसाठी यज्ञ केला आणि त्या यज्ञाच्या अग्नीतून दिव्य रथ, बाण आणि कवच प्राप्त केले. यामुळेच राक्षसांची शक्ती वाढली आणि raja bali पुन्हा एकदा राक्षसी सैन्यासह स्वर्गावर हल्ला करण्यासाठी निघाला. असुर सैन्य स्वर्गावर स्वारी करून येत असल्याचे इंद्राला समजले. यावेळी देव असुरांचा सामना करू शकणार नाहीत हे इंद्राला माहिती होते. अशा स्थितीत इंद्र सर्व देवांसह स्वर्ग सोडून निघून गेला. परिणामी राजा बळीचे वर्चस्व स्वर्गावर प्रस्थापित झाले आणि राजा बळीचे वर्चस्व स्वर्गावर कायमस्वरूपी राहण्यासाठी शुक्राचार्यांनी अश्वमेध यज्ञाचे आयोजन केले. देवराज इंद्राला दैत्य राजा बळीची इच्छा कळली. देवराज इंद्राला माहीत होते, जर राजा बळीने 100 यज्ञ पूर्ण केले तर तो कायमस्वरूपी स्वर्ग प्राप्त करेल आणि स्वर्गातून कोणत्याही राक्षसाला हाकलून लावणे शक्य होणार नाही. अशा स्थितीत सर्व देवी देवता अत्यंत चिंताग्रस्त झाले आणि श्रीहरी भगवान विष्णूंचा त्यांनी आश्रय घेतला. इंद्रदेवांनी आपली वेदना त्यांना समजावून सांगितली आणि त्यांना मदतीची विनंती केली. देवांना त्रासलेले पाहून भगवान विष्णूंनी मदतीचे आश्वासन दिले आणि सांगितले की मी देवराज इंद्राची माता अदिती हिच्या पोटी वामनाच्या रूपात जन्म घेईन.
पराभूत इंद्राची दयनीय अवस्था पाहून त्याची माता अदितीही अतिशय दुःखी झाली होती. आपल्या मुलाच्या उद्धारासाठी त्यांनी कश्यप ऋषीच्या आज्ञेनुसार पुत्रप्राप्तीसाठी केला जाणारा पयोव्रताचा विधी केला. यावर प्रसन्न होऊन विष्णू प्रगट झाले आणि म्हणाले, देवी, काळजी करू नका. तुमचा पुत्र म्हणून मी जन्म घेईन आणि इंद्राला त्याचे हरवलेले राज्य परत देईन. त्यानंतर भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशीला भगवान विष्णूंनी माता अदितीच्या गर्भातून पृथ्वीवर पाचवा अवतार घेतला आणि ब्रह्मचारी ब्राह्मणाचे रूप धारण केले. त्यांचे ब्रह्मचारी रूप पाहून सर्व ऋषी देवदेवता प्रसन्न झाले आणि सर्व ऋषींनी त्यांचे आशीर्वाद त्यांना दिले. महर्षी कश्यपांनी इतर ऋषी मुनींसोबतच त्याचे उपनयन संस्कार केले. महर्षी पुलांनी वामन बटुकांना यज्ञोपवीत दिले. अगस्त्यांनी हरणाचे कातडे दिले. मरीचीने पलाशचे खांब दिले. अंगिरसांनी वस्त्र दिले. सूर्याने छत्र दिले. भृगूंनी खडाऊ दिले. गुरुदेवांनी जनेऊ आणि कमंडलू दिले. माता अदितीने कोपीन, सरस्वतीने रुद्राक्षाची माळ दिली आणि कुबेरांनी भिक्षापात्र दिले. त्यावेळी raja bali नर्मदा नदीच्या उत्तर तीरावर शेवटचा यज्ञ करीत होता. वामन बटू ब्राह्मणाच्या वेशात भिक्षा मागण्यासाठी राजा बळीच्या यज्ञाच्या ठिकाणी पोहोचले. यज्ञमंडप त्यांच्या तेजाने उजळून निघाला. हे पाहून बालीने त्यांना आसनावर बसवले आणि त्यांचा सन्मान केला आणि त्यांना भेट मागण्यास सांगितले. हे ऐकून वामनाने त्यांच्याकडे 3 पाऊल जमीन देण्याची विनंती केली. बालब्राह्मणाच्या 3 पावलात किती जमीन येईल असा विचार राजा बळीला पडला. त्याला वाटले की मी या तिन्ही जगाचा स्वामी आहे आणि 3 पावले जमीन माझ्यासाठी मोठी गोष्ट नाही. राजा बळी बटुक वामनाला म्हणाला, ब्राह्मण देवा, तुम्ही जे मागितले आहे ते देणे माझ्यासाठी खूप सोपे आहे. 3 पावले जमीन ही दान करायची गोष्ट थोडीच आहे. तुम्ही दुसरं काहीतरी मागा. एखादं राज्य, एखादं शहर किंवा काही गायी किंवा तुमच्यासाठी मोठा आश्रम. तुम्ही जे काही मागाल ते मी तुम्हाला लगेच देईन. वामन म्हणाला, असुरराज, मला ना पैशाचे आकर्षण आहे ना ऐश्वर्याचे. मला परमेश्वराची उपासना करण्यासाठी फक्त 3 पावले जमीन हवी आहे. राजा बळीने वामनाला वारंवार काहीतरी मागण्यासाठी सांगितले, पण वामनाने साफ नकार दिला. द्यायचीच असेल तर मला 3 पावले जमीन द्या, नाहीतर त्यासाठी नकार द्या, असे तो म्हणाला. राक्षसांचे गुरु शुक्राचार्य यज्ञाच्या ठिकाणी उपस्थित होते आणि शुक्राचार्यांना कळले की वामन हा दुसरे कोणी नसून स्वतः भगवान विष्णू आहेत. त्यामुळे शुक्राचार्यांनी राजा बळीला जमीन दान करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी राजा बळीला वचन देऊ नका, यामुळे तुमचे वैभव नष्ट होईल असे सांगितले. राजा बळी दानशूर होता. त्याने आपल्या गुरूंच्या सल्ल्याकडे लक्ष दिले नाही. शुक्राचार्यांनी बळीला दान करण्यापासून रोखण्यासाठी सूक्ष्म रूप धारण केले आणि राजाच्या कमंडलूत उतरले, ज्यातून पाणी घेऊन राजा बळी वामनाला जमीन दान करणार होता.
राजा बळीने हातात पाण्याने भरलेले कमंडलू घेतले, पण कमंडलूच्या तोंडातून पाण्याची धारच निघत नव्हती. शुक्राचार्यांची चाल वामनाला जाणवली आणि त्यांनी कमंडलूच्या नळीत गवताची काडी टाकली, जी शुक्राचार्यांच्या डोळ्यात गेली आणि त्यांची दृष्टी गेली. त्यानंतर शुक्राचार्य कमंडलू सोडून निघून आले आणि कमंडलूतून पाण्याचा प्रवाह वाहू लागला. राजा बळीने 3 पावले जमीन देण्याचा संकल्प केला. शुक्राचार्यांचा एक डोळा यामध्ये निकामी झाला, त्यामुळेच त्यांना एकाक्ष असे सुद्धा म्हटले जाते. शुक्राचार्यांच्या नेत्रदोषाची ही कथा वामन पुराण आणि स्कंद पुराणात सांगितली आहे. पुढे राजा बळीने दान करण्याचा संकल्प केल्यानंतर बटुक वामनाने त्याचे खरे रूप दाखवले. काही वेळातच त्याचे शरीर इतके मोठे झाले की त्याच्या धडाचा काही भाग सोडून बाकीचे शरीर राजा बळी आणि तेथे उपस्थित असलेल्या इतर लोकांच्या नजरेतून गायब झाले. वामनाचे मस्तक अनंत आकाशात आणि पाय पाताळात पोहोचले. त्याने विराट रूप धारण केले आणि त्याने पहिल्याच पावलात पृथ्वी, दुसऱ्या पावलात स्वर्ग पार केला. राजा बळीचे राज्य फक्त स्वर्गापर्यंतच विस्तारले होते. तिसरे पाऊल टाकायला जागाच उरली नाही. तेव्हा वामनाने बळीला विचारले, हे राजा, तुझ्या राज्याच्या सीमा संपल्या. आता मला सांगा, मी माझे तिसरे पाऊल कुठे टाकू? वामनाला तिसरे पाऊल टाकण्यासाठी जागा कोठे द्यायची हाच पेच बलीसमोर उभा राहिला. अशा स्थितीत राजा बळीने आपले वचन पाळले नाही तर तो अन्याय होईल. राजा बळीने तिसऱ्या पायरीसाठी आपले डोके पुढे केले. तो म्हणाला, हे प्रभू, मालमत्तेपेक्षा मालमत्तेचा मालक मोठा असतो. तिसरे पाऊल तुम्ही माझ्या डोक्यावर ठेवा. आणि राक्षस राजा बळीने आपले डोके भगवंतांच्या चरणासमोर ठेवले. सर्वस्व गमावलेल्या बळीला आपल्या शब्दावर टिकून राहिलेले पाहून भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न झाले आणि राजा बळीला त्यांनी पाताळचे राज्य बहाल केले आणि पुढील मन्वंतरामध्ये त्यांना इंद्राचा दर्जा दिला जाईल असे जाहीर केले. यानंतर राजा बळीला भगवान विष्णूंनी वरदान मागायला सांगितले. तेव्हा राजा बळीने दिवसरात्र देवाने आपल्यासमोर राहावे असे वरदान मागितले. मग आपले वचन पाळत भगवान विष्णू पाताळात राजा बळीचा द्वारपाल होण्याचे स्वीकारतात. पुढे जाऊन माता लक्ष्मीने बळीला भाऊ मानून त्याच्याकडून भगवंतांना परत मिळवले. अध्यात्म रामायण आणि रामचरितमानसमध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. कार्तिक महिन्यातील प्रतिपदा तिथीला भगवान विष्णूंनी बालीला वरदान दिले होते की तो वर्षातून एकदा पृथ्वीवर येऊ शकतो आणि त्या दिवशी त्याची जगात पूजा केली जाईल. म्हणून कार्तिक शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला बलिप्रतिपदा असेही म्हणतात. बळी हा राजा जनतेची काळजी घेत होता, म्हणून त्याचे राज्य अजूनही यावे यासाठी ग्रामीण भागात अजूनही स्त्रिया भावाला ओवाळताना इडापिडा टळो आणि बळीराजाचे राज्य येवो असे म्हणतात. तर अशी होती ही भगवान विष्णूंची द्वारपाल होण्याची कथा.
व्हिडिओ इथपर्यंत पाहण्यासाठी मनापासून आभार. व्हिडिओमधून थोडी जरी नवीन माहिती तुम्हाला मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. इतरही अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला नक्की भेट द्या. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.